चिपळूण तालुक्यातील मिरजोळी ग्रामपंचायतीमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात पार पडला. मिरजोळीचे सरपंच कासमभाई दलवाई यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उपसरपंच श्री विनोद पवार, सदस्य गणेश निवाते, बांधकाम सभापती मुमताज दलवाई, संदीप जाधव, माधुरीताई सकपाळ, प्रचिती भैरवकर, वृषाली कदम आदी सदस्य, तर इंदिरा काँग्रेसचे इब् इब्राहिम दलवाई, पोलीस पाटील नंदिनी पवार, ग्रामसेवक सुभाष माळी, तलाठी नितीन धुरी, ग्रामस्थ संतोष तांबे, दिनेश मोहिते, अदीप दलवाई, मंगेश फागे, संजय कांबळे, तंटामुक्त अध्यक्ष श्री माळी, माजी सैनिक चंद्रकांत पवार, राजेंद्र फागे, प्रदीप जाधव, शमशेर दलवाई, रजिया दलवाई, अरविंद जाधव, प्रमोद पवार, सुभाष मोहिते, शिवाजी मोहिते, मुख्याध्यापिका गर्जे, अदावळे मुख्याध्यापिका, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, ग्रामपंचायत कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
नमस्कार, नमस्कार.
परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान. सरपंच ध्वज फडकावा.
वर जा. हा, बाय बाय.
खाली बस. हा, बस.
खाली जितने खाली पण एकदम खाली पण. एक साथ झंडे को सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करो.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे. एक साथ झंडा गीत शुरू करो.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा झंडा.
आपण सर्व देशभरामध्ये साजरा करीत आहोत. मी मा ग्राम मिरजोळी माझ्यातर्फे मिरजोळी ग्रामपंचायतीच्या वतीनं तमाम मिरजोळीतील मान्यवर ग्रामस्थ, मिरजोळीतील माझे सहकारी सदस्य, उपसरपंचासहित सर्व सदस्य, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, प्रतिष्ठित वेगवेगळ्या संस्थेमध्ये काम करणारे सुद्धा मान्यवर, म मराठी शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्वांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी प्राणांची आहुती दिली अशा शहीद जवानांनासुद्धा मी नमन करतो, वंदन करतो, अभिवादन करतो. या कार्यक्रमामध्ये नेहमी दोन व्यक्ती राष्ट्रीय सणामध्ये उपस्थित असायच्या, त्यापैकी एक व्यक्ती इथे नाही आहे. ही श्रद्धांजली देण्याचा विषय नाही, परंतु त्या व्यक्तींच्या त्या दोन्ही व्यक्तीचा आवर्जून या आजच्या दिनी उल्लेख करणं मला सुची उचित वाटतं. रऊभाई दलवाई हे ग्रामपंचायतीचे सदस्य होते, त्यांचं थोडेच दिवसापूर्वी निधन झालं. ती व्यक्ती आज आपल्या हयात नाही आहे. दुसरी जर व्यक्ती बघितली तर आम्हाला नेहमी मार्गदर्शन करणारे आमचे मार्गदर्शक सयाजी गंगाराम पवार हे सुद्धा व्यक्ती आज हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आज नेहमी त्यांची आजची अनुपस्थिती या राष्ट्रीय सणाच्या दिवशी जाण प्रकर्षाने आपल्याला जाणवते. मी दोनच मुद्द्याचा मी स्पर्श करणार आहे की मिरजोळी ग्रामपंचायतीमध्ये मिरजोळी ग्रामपंचायतीने माझ्या माझ्यापासून सर्व माझ्या टीमने पाण्याच्या योजनेसाठी भरपूर प्रयत्न केले. मिरजोळी गावाला पाण्याची समस्या आहे. मग मी आजच्या या दिवशी मी तुम्हाला सांगतो, जलजीवन मिशन ही योजना आपल्या गावाची आहे, ग्रामपंचायतीची आहे. या जलजीवन मिशनचं काम प्रगतीपथावर आहे. पावसामध्ये ते थांबलेलं आहे. पाऊस संपल्यानंतर परत ती योजना चालू, म्हणजे पाईपलाईनचं काम चालू होणार आहे. दत्तवाडीमध्ये साठवण टाकी झाली, साई मंदिर, साखरवाडी आणि महालक्ष्मी कोलेखजनमध्ये ही साठवण टाकी ही होणार आहे. दुसरा मुद्दा, जी गोष्ट आपल्याला नेहमी प्रक आपल्याला प्रकर्षाने भेडसावते ती म्हणजे कचरा. कचऱ्या प्रकल्पासाठी सुद्धा आपण भरपूर लोकांनी प्रयत्न केला, लोकांनी शेतकऱ्यांनी जागा दिली. प्र आमच्या गंग वसंत गंगाराम भैरवकर हे शेतकरी होते, त्यांनी सुद्धा दिली, जियाजभाईंनी दिली, देत होते, खलील दलवाई देत होते, खालिद परकारसारखी व्यक्ती देत होते. थोडा विरोध निर्माण झाल्यानंतर आपण त्यातून एक पाऊल मागे घेतलं तरी आम्ही काय हार मानलेली नव्हती. काही या योजना आहेत, ह्या प्रकार ह्या कचरा प्रकल्पासाठी सुद्धा मी तुम्हाला आवर्जून सांगतो, ती योजना निश्चितपणे सुरू होईल. कालच चौदा ऑगस्टला जी व्यक्ती गाडीतून कचरा उचलून नेणारी आहे त्यांच्यासोबत ॲफिडेविट झालेलं आहे. मला अपेक्षा आहे की ह्या पाण्यासाठी, कचऱ्यासाठी जर ग्रामस्थांनी सहभाग केला तर गावचं स्वच्छ सौंदर्य हे नेहमी अबाधित राहू शकतं. मी परत एकदा उपस्थित सर्व मान्यवरांचं उपस्थित सर्व मान्यवरांचं मी आजच्या या शुभदिनी मी स्वागत करतो आणि मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद. सर्वांनी अल्पोपहारासाठी, चहा पाण्यासाठी.